नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण ॲडवर्बचा प्रकार पाहणार आहोत, पण त्यापूर्वी आपण ॲडवर्बची व्याख्या काय आणि त्यानंतरच्या प्रकाराची व्याख्या काय ह्या आपण सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहोत. बघा, जर याचे कन्सेप्ट जर तुम्हाला माहिती असतील तर तुम्हाला हे लगेच लक्षात येऊन जाईल. बघा, ॲडवर्ब्स म्हणजे काय की क्रियाविशेषण. बघा, क्रियाविशेषणचा संबंध हा डायरेक्टली कोणाशी असतो? क्रियापदाशी. बघा, ज्यावेळेस तुम्ही क्रियापदाला केव्हा, कोठे, कसा, किती, किती प्रमाणात आणि किती वेळा असं जर प्रश्न विचारलं तर उत्तर मिळतं. बघा, या आधीच्या सेशनमध्ये आपण ॲडवर्ब्स ऑफ टाइम हा प्रकार पाहिला होता. त्याच्यामध्ये काय होते, क्रिया केव्हा घडली असं ज्यावेळेस येतं त्यावेळेस तुम्हाला काय ॲडवर्ब्स ऑफ टाइम हे वापरलं जातं तिथं. म्हणजे बघा, he comes late म्हणजे तो उशिरा येतो, म्हणजे क्रिया केव्हा घडली? उशिरा, आहे की नाही. आता ह्याच्यामध्ये काय की ॲडवर्ब्स ऑफ मॅनर म्हणजे क्रिया, बघा क्रिया कशा रीतीने घडली, काय तुमची क्रिया कशा रीतीने घडली म्हणजेच क्रियेचं मॅनर म्हणजे क्रिया रीत, म्हणजे क्रियेची रीत सांगणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणणार, क्रियाविशेषण. कुठलं? रीतिवाचक क्रियाविशेषण, म्हणजेच इंग्लिशमध्ये ॲडवर्ब्स ऑफ मॅनर. काय क्रिया कशी घडली हेच सांगा. बघा, तुम्हाला काही एक्झाम्पल्स देतो. He runs fast. बघा, आजचं काय आहे तुमचं ॲडवर्ब्स ऑफ मॅनर म्हणजे रीतिवाचक क्रियाविशेषण. बघा, उदाहरणार्थ समजून घ्या. He runs fast. बघा, तुम्ही वर्बला जर प्रश्न विचारला, रन, he runs म्हणजे तो पळतो. कसा पळतो? फास्ट म्हणजे जोरात पळतो. म्हणजे जेव्हा तुम्ही वर्बला प्रश्न विचारला कसा, बघा ॲडवर्ब्स ऑफ मॅनर म्हणजे काय की रीतिवाचक, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही हाव आणि इन what manner, बघा लक्षात घ्या, हाव आणि इन what manner ह्या दोन्ही प्रश्न विचारू शकता. कशाला? वर्बला. म्हणजे हाव कसा, जोरात म्हणजे फास्ट. आलं लक्षात. त्याच्यानंतरचं एक्झाम्पल घ्या, the old man. हे लिहून घ्या, हे महत्वाचं आहे, कारण की हे जर तुमच्या नाही लक्षात आलं तर मग तुमची गडबड होऊन जाते. बघा, the old man walk slowly. The old man walks slowly म्हणजे म्हातारा माणूस कसा चालतो? कशाला विचार तुम्हाला प्रश्न? वर्बला. कसा चालतो? स्लोली म्हणजे हळू. ओके. शी, दुसरं example, she bowed humbly and Offered the prince, offered the prince a bag of seed. बघा, ही बो म्हणजे ती वाकली. कशी कशी वाकली? नम्रतेने, हंबली. म्हणजे काय? ती नम्रतेने वाकली आणि प्रिन्सला काय केली की एक बॅग ऑफ सीड म्हणजे काय ऑफर केली. लक्षात? म्हणजेच मला लक्षात काय घ्यायचंय की त्या वाक्यामध्ये कशी क्रिया घडली किंवा कशा पद्धतीने झाली हे जेव्हा दर्शवलं जातं, दर्शवणारे शब्द ते काय असतात तुमचे adverbs of manner. बघा, असे काही, बघा अजून एक एक्झाम्पल देतो, स्टँड प्रॉपरली. बघा, स्टँड प्रॉपरली कसा, तो कसा उभा राहिला? स्टँड प्रॉपरली. हा लक्षात. बघा, हे काय एक्झाम्पल्स होते तुमच्या लक्षात यावं म्हणून. आता काही जे आहेत ऍडव्हर्ब्स ऑफ मॅनर्सचे क्रियाविशेषण तुम्हाला लिहून देतो, तुम्ही ते लिहून पाठ करा. आणि लक्षात काय ठेवायचं ह्याच्यामध्ये की क्रिया हाव सॉरी ह्यातली जी क्रिया आहे ती कशा पद्धतीने घडली. मग त्यासाठी तुम्हाला दोन पद्धतीने प्रश्न विचारायचा, एक हाव आणि एक इन what manner. बघा, पहिलं जे आहे लिहून घ्या स्लोली, नंतर आहे फास्ट, नंतर आहे सर्टेनली, नंतर आहे तुमचं कन्व्हिनियंटली, कन्व्हिनियंटली आहे, त्याच्यानंतर आहे स्वीटली, बॅडली, क्विकली, नंतर आहे प्रोबॅबली, नंतर आहे दस, आपण म्हणतो ना की अशा प्रकारे दस, सो, नंतर आहे वेल, ठीक आहे, चांगल्या प्रकारे. बघा, हे जे काही आहेत ऍडव्हर्ब्स ऑफ मॅनर्स ह्यांचा वारंवार तुमच्या वाक्यरचनांमध्ये वापर होतो. लक्षात घ्यायचं की हे शब्द जेव्हा आले की लक्षात घ्यायचं की हे तुमचं काय आहे ऍडव्हर्ब्स ऑफ मॅनर. बघा, पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो कुठला कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ आणि ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.